नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 3जानेवारी 2024. शेतमाल गहू जाते लोकल आवक 5 क्विंटल कमीत कमी 2750 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 आवक 3 क्विंटल कमीत कमी 2451 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 3 क्विंटल कमीत कमी 2100 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 20 क्विंटल कमीत कमी 2106 सरसंद्र 2167 जास्तीत जास्त दर 2229 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 5 क्विंटल कमीत कमी 4500 सरसंद्र 4909 जास्तीत जास्त दर 5760 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 216 क्विंटल कमीत कमी 5150 सरसंद्र 5675 जास्तीत जास्त दर 5860 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल जाते लोकल कमीत कमी 2500 सरसंद्र 4880 जास्तीत जास्त दर 6300 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 3 क्विंटल कमीत कमी 5801 सरसंद्र 6196 जास्तीत जास्त दर 6591 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 5445 क्विंटल कमीत कमी 6880 सरसंद्र 7419 जास्तीत जास्त दर 7676 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 93 क्विंटल कमीत कमी 6900 सरसंद्र 7329 जास्तीत जास्त दर 7777 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 406 क्विंटल कमीत कमी 4551 सरसंद्र 5951 जास्तीत जास्त दर 6051 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल कमीत कमी 5201 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 1 क्विंटल कमीत कमी 5351 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 28 क्विंटल कमीत कमी 4000 सरसंद्र 4400 जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 21,898 क्विंटल कमीत कमी 3616 सरसंद्र 4050 जास्तीत जास्त दर 4231 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक 3 क्विंटल कमीत कमी 10,000 रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5861 सरसंद्र 5951 जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.